तर Haribhau Bagde हे राजस्थानचे नवे राज्यपाल असणार आहेत. Haribhau Bagde यांनी भाजपाच्या पक्षश्रेष्ठींचे आभार मानलेत. Haribhau Bagde हे महाराष्ट्रातील भाजपाचे ज्येष्ठ नेते, ते आता राजस्थानचे नवे राज्यपाल असणार आहेत. Haribhau Bagde हे अध्यक्ष सुद्धा होते आणि त्यांनी नियुक्ती झाल्यानंतर भाजपाच्या पक्षश्रेष्ठींचे आभार मानलेत.
पण देवेंद्रजींनी मला त्यावेळेला विधानसभेचा अध्यक्ष केलं आणि आता पुन्हा राज्यपालासाठी बहुतेक त्यांची शिफारस असावी आणि म्हणून पार्टीमध्ये सतत काम करत राहणं हेच माझं खरं म्हणजे आत्तापर्यंत ध्येय आहे आणि त्या ध्येयापरीत काम करत असल्यामुळे आज पार्टीने नरेंद्रभाई मला ही जी जबाबदारी सोपवलेली आहे ती योग्य पार पाडली.